सर्वप्रथम इंग्रजांच्या विरुद्ध क्रांतीची ज्योत पेटवणारे आद्य क्रांतिकारक हुतात्मा राजे उमाजी नाईक यांच्या चरणी मी या ठिकाणी वंदन करतो आणि नतमस्तक होतो. आपण सगळे लोक आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. आमचा रामोशी समाज, बेडर समाज, बेरड समाज, या समाजाचा इतिहास अतिशय स्वर्णिम अशा प्रकारचा इतिहास आहे. संस्कृतीचं संवर्धन करणारा, देवदेश धर्माकरता लढणारा, निसर्गाचं संवर्धन करणारा अशा प्रकारचा दराखोऱ्यांमध्ये राहणारा हा समाज, खऱ्या अर्थानं या रामोशी समाजाचं नातं तर प्रत्यक्ष प्रभू श्रीरामांची आपल्याला पाहायला मिळतं. असे श्रीरामांचे वंशज असलेले आमचे रामोशी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्याचा उल्लेख झाला मगाशी आपण फिल्ममध्ये देखील बघितलं, मोठ्या प्रमाणात दख्खनच्या इतिहासामध्ये आमच्या रामोशी समाजाच्या वेगवेगळ्या राजांनी केलेलं कार्य हे अतिशय अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे. पण त्याच सोबत जो इतिहास आपण बघितलेला आहे, गुलामगिरीनंतर त्या गुलामगिरीतून बाहेर पडण्याकरता ज्यावेळी छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातींना एकत्रित करून त्या ठिकाणी मावळ्यांची फौज उभी केली आणि स्वराज्याचा झेंडा हा या ठिकाणी या मराठी भूमीमध्ये लावला, त्या स्वराज्याच्या झेंड्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्या ज्या लोकांनी अतिशय मोलाचं योगदान दिलं त्यातले प्रमुख हे बहिर्जी नाईक होते. शत्रूच्या छावणीमध्ये अचूकपणे शिरणारे बहिर्जी नाईक, त्या ठिकाणी शत्रूची सगळी माहिती आणणारे बहिर्जी नाईक. आणि एकदा बहिर्जी नाईकांनी सगळी माहिती आणली की महाराज त्या ठिकाणी गनिमी कावाचा वापर करायचे आणि 5000 मावळ्यांनी लाखोची फौज त्या ठिकाणी समाप्त करून टाकायचे आणि स्वराज्याचा झेंडा त्या ठिकाणी लागायचा. त्या सगळ्याच्या पाठीशी महाराजांचा सर्वाधिक विश्वास असलेले बहिर्जी नाईक होते आणि त्यांची ती गुप्तहेर पद्धत होती की ज्या पद्धतीमुळे स्वराज्याला सगळी माहिती आधीच मिळायची. आणि म्हणूनच बहिर्जी नाईकांना तिसरा डोळा म्हणून संबोधण्यात आलं. महाराजांचा डोळा, महाराजांचा कान हे बहिर्जी नाईक या ठिकाणी होते. आणि आमच्या रामोशी समाजावर महाराजांचा इतका विश्वास होता की अनेक किल्ले हे रामोशी, बेरड, बेडर समाजाच्या किल्लेदारांना महाराजांनी सोपवून दिले होते. महाराजांना माहिती होतं हा रामोशी इतका प्रामाणिक आहे, जीव गेला तरी किल्ल्याचं दार कधी उघडणार नाही, गनिमाला कधी सामील होणार नाही. हा विश्वास छत्रपती शिवरायांचा आमच्या रामोशी समाजाच्या प्रती होता. आणि म्हणून स्वराज्याच्या लढाईमध्ये, देव, देश आणि धर्माच्या लढाईमध्ये अग्रसर राहिलेला समाज आमचा रामोशी, बेडर, बेरड समाज हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यानंतर मराठेशाही ज्यावेळी हळूहळू त्या ठिकाणी कमजोर झाली आणि इंग्रजांचं राज्य उभं राहायला लागलं, या देशामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने आपली पाळं मुळं खालपर्यंत नेली, त्यावेळी खऱ्या अर्थानं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला पहिला विरोध या भारतामध्ये कोणी केला असेल तर त्या व्यक्तीचं नाव होतं राजे उमाजी नाईक. आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईकांनी हा निर्णय घेतला की या देशामध्ये परकीयांचं राज्य चालू देणार नाही. जे स्वराज्य छत्रपती शिवरायांनी उभं केलं ते स्वराज्य परत मिळवण्याची जबाबदारी आपली आहे. आपल्या लोकांना पारतंत्र्यात ठेवायचं नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी स्वर्गीय उमाजी नाईकांनी, राजे उमाजी नाईकांनी खऱ्या अर्थानं एक सेना तयार केली आणि त्या सेनेने इंग्रजांना अशा प्रकारे सळो की पळो करून सोडलं. 1820 साली रॉबर्ट नावाच्या इंग्रजी अधिकाऱ्याने एक पत्र ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून इंग्रजाच्या सरकारला त्या ठिकाणी लिहिलं आणि त्यात तो म्हणतो, उमाजी रामोशी समाज, उमाजींचा रामोशी समाज हा इंग्रजांच्या विरुद्ध तिरस्काराने पेटला असून तो कोणत्या तरी राजकीय बदलाची वाट पाहत आहे. जनता त्यांना मदत करीत असून कुणी सांगावे हा उमाजी राजा होऊन छत्रपती शिवाजींसारखं राज्य तर स्थापन करणार नाही ना, अशा प्रकारचं पत्र हे इतिहासामध्ये उपलब्ध आहे, जे खऱ्या अर्थानं त्या रॉबर्टने लिहिलं होतं. आणि मॅकन्टॉश सारखा अधिकारी, ज्या मॅकन्टॉशने खूप मोठ्या प्रमाणात इतिहास लिहून ठेवलाय, तो मॅकन्टॉश म्हणतो उमाजी पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आहे, त्याला जर फाशी दिली नसती तर तो दुसरा शिवाजी झाला असता. अशा प्रकारे मॅकेन्टोसनी राजे उमाजी नाईक यांच्याबद्दल लिहून ठेवलेलं आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं, 22 जुलै 1826 ला याच जेजुरीच्या कडे पठार भागामध्ये उमाजी राजे नाईकांचा राज्याभिषेक झाला आणि त्या राज्याभिषेकानंतर या राजाने 6 वर्ष इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. इंग्रजांना जयी स्थळी काष्टी पाषाणी उमाजी राजेच दिसायचे आणि इंग्रजांच्या जाचातनं स्वतःचं स्वतंत्र राज्य तर त्यांनी तयार केलंच, पण एक उत्तम प्रशासकासारखे आज्ञापत्र त्यांनी तयार केले. कारण त्यापूर्वी 1817 साली ज्यावेळी इंग्रजांच्या कैदेमध्ये ते होते त्या काळामध्ये त्यांनी लिहायला आणि वाचायला शिकून घेतलं आणि त्यानंतर राजे झाल्यानंतर स्वतःच्या हाताने आज्ञापत्र तयार केली आणि त्या आज्ञापत्राच्या माध्यमातनं कुठल्याही गरिबावर अन्याय होणार नाही, कुठल्याही धार्मिक पूजेमध्ये व्यवधान येणार नाही आणि कोणीही कोणावर अत्याचार करू शकणार नाही, अशा प्रकारची आज्ञापत्र तयार करणारे राजे उमाजी नाईक त्या ठिकाणी होते. आणि म्हणूनच एक उत्तम प्रशासक म्हणून समाजातनं मोठ्या प्रमाणात त्यांना समर्थन मिळायला लागलं. इंग्रज इतके घाबरले होते की त्या काळामध्ये 1830 साली इंग्रजांनी त्यांच्यावर 10,000 रुपयाचा एक पुरस्कार ठेवला की राजे उमाजी नाईक यांची खबर देऊन जो पकडून देईल त्याला 10,000 रुपये. तेव्हाचे 10,000 रुपये म्हणजे आताचे किती कोटी रुपये याचा आपण हिशोबच लावू शकत नाही. शेकडो कोटी रुपये आजचे म्हणजे तुम्ही विचार करा, इंग्रज राजे उमाजी नायकांना किती घाबरले होते की त्यांनी त्या काळात सर्वाधिक त्या ठिकाणी इनाम जर कोणावर लावला असेल तर तो उमाजी नायकांवर लावला. इंग्रजांची अवकात नव्हती उमाजी नायकांना पकडायची, पण दुर्दैवाने काही लोकांनी फितुरी केली. बघा, स्वराज्याच्या इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजेंनाही कोणी कधी पकडू शकलं नसतं. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. तशा छत्रपती संभाजी महाराजांनाही कोणी पकडू शकलं नसतं, पण फितुरी झाली. तशीच फितुरी राजे उमाजी नायकां.